वसमत रस्त्यावरील जागृती कॉलनी परिसरात असलेल्या शेटे बंधू यांच्या दुकानाच्या तिसऱ्या मजल्यावरील गोदामाला आज सायंकाळी 4:30च्या सुमाराला मोठी आग लागली. या आगीनं या गोदामातील साहित्यानं पेट घेतला. काहीसे स्फोट झाल्यानं ही आग भडकली. तर दुकानदारासह प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ अग्निशामक दलाच्या बंबाला पाचारण केलं आणि आसपासच्या नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले, परंतु आग आटोक्यात येत नव्हती. वसमत रस्त्यावर असलेल्या शेटे बंधू यांच्या साईबाबा प्रोव्हिजन्स या दुकानाला 24 जुलै रोजी सायंकाळी 5:30च्या सुमाराला अचानक आग लागली. बघता बघता आगीनं रौद्र रूप धारण केलं. ऐन वर्दळीच्या रस्त्यावर आग लागल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर दुकानाला लागलेली आग पाहण्यासाठी देखील दुचाकी चालक व चारचाकी चालकांनी रस्त्यावर थांबल्यानं वाहतुकीचा पूर्णपणे खोळंबा झाला. या दुकानामध्ये जीवनावश्यक वस्तूंसह दररोज लागणाऱ्या साहित्याची विक्री होते. त्याचप्रमाणे शालेय साहित्य व अन्य साहित्याची मोठ्या प्रमाणात विक्री होते. आज सायंकाळच्या सुमाराला अचानक दुकानाला आग लागली. यामध्ये मोठ्या प्रमाणात धुराचे लोळ उठू लागले. या आगीची माहिती महापालिकेच्या अग्निशमन दलाला दिली तर अग्निशमनची वाहनं घटनास्थळी रवाना देखील झाली. प्रथमदर्शनी दुकानाच्या वरील बाजूला असलेल्या टीनपत्र्याच्या शेडमध्ये आग लागल्याचं दिसून आले. इमारतीमध्ये नेमकी आग कुठपर्यंत पोहोचली हे मात्र समजू शकलेलं नाही. त्याचबरोबर ही आग कशामुळे लागली याबाबत देखील काही माहिती हाती लागू शकली नाही. दरम्यान या गोदामामध्ये असलेले लाखो रुपयाचं साहित्य जळून खाक झाल्याचा अंदाज प्राथमिकरित्या वर्तवण्यात आला आहे.